नमस्कार मित्रांनो, पेस प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं मी सागर डुबल मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बँकिंग अवेअरनेस या विषयाचे लेक्चर सुरू करतोय. ठीक आहे, हे लेक्चर्स पूर्णपणे मोफत आहेत. ठीक आहे, आणि सर्वजण याचा लाभ घेऊ शकतात. ठीक आहे, तर या सिरीजमध्ये आपण पहिला चॅप्टर बघतोय तो म्हणजे नॅशनल इन्कम. ठीक आहे, राष्ट्रीय उत्पन्न. तर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये बँकिंग अवेअरनेससाठी जे काही महत्वाचा पार्ट आहे तो आपण याच्यातून घेणार आहोत. ठीक आहे, त्यामध्ये पहिला भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाची मोजणी करणारे काही इकॉनॉमिस्ट होते. त्यामध्ये पहिले इकॉनॉमिस्ट आहेत दादाभाई नौरोजी. ठीक आहे, दादाभाई नौरोजींनी 1867-68 मध्ये नॅशनल इन्कमची सर्वप्रथम मोजणी केलेली आहे आणि त्यांना 340 कोटी एवढा आपला नॅशनल इन्कम मिळाला होता, राष्ट्रीय उत्पन्न मिळालेलं होतं. आणि जर त्याचं दरडोई उत्पन्नामध्ये कन्व्हर्जन केलं, दरडोई राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कन्व्हर्जन केलं तर ते 20 रुपये एवढं भरत होतं. म्हणजे बघा, जो एकूण राष्ट्रीय उत्पन्न असतं त्याला जर आपण एकूण लोकसंख्येने जर भागलं, ओके, त्याचा भागाकार केला, राष्ट्रीय उत्पन्न भागिले एकूण लोकसंख्या, तर आपल्याला दरडोई उत्पन्न मिळतं. त्या पद्धतीनेच अजून काही महत्वाचे आहेत, उदाहरणार्थ विल्यम डिग्बी यांनी 1897-98 मध्ये नॅशनल इन्कम मोजला होता, तो त्यांना 390 रुपये, 390 कोटी एवढा मिळाला होता आणि पर कॅपिटा इन्कम 17 मिळालेलं होतं. त्याबरोबर फिंडले शिरास, एफ शिरास यांनी 1911 मध्ये नॅशनल इन्कम काउंट केला, तो भरलेला होता 1942 कोटी आणि पर कॅपिटा इन्कम त्यांना मिळालेलं होतं 80 रुपये. ठीक आहे, त्या पद्धतीने वाडिया आणि जोशी यांनी 1913-14 मध्ये नॅशनल इन्कम काउंट केला, वाडिया आणि जोशी यांनी, तो त्यांना 1067 कोटी एवढा भरला, त्यांनी मोजला होता तेव्हा, आणि पर कॅपिटा इन्कम मिळालेलं होतं 44 रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा स्वातंत्र्यानंतरची जेव्हा मोजणी झाली किंवा त्याच्या अगोदरच्या पिरियडमध्ये VKRV राव एक महत्वाची व्यक्ती, खूप महत्वाची, तर त्यांनी दोन पिरियडमध्ये नॅशनल इन्कम काउंट केलेला आहे, एक 25 ते 29 आणि दुसरं 31-32 या पिरियडमध्ये. तर 25 ते 29 या पिरियडमध्ये त्यांना 2301 कोटी एवढा नॅशनल इन्कम मिळाला आणि पर कॅपिटा इन्कम मिळाला 78 रुपये. ठीक आहे, आणि 31-32 मध्ये तेव्हा जेव्हा त्यांनी नॅशनल इन्कम काउंट केला तो त्यांना मिळाला 1689 कोटी आणि पर कॅपिटा इन्कम 62 रुपये मिळाला. ठीक आहे, आता बघा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काही तज्ञ असे होते की ज्यांनी अर्थव्यवस्थेचे कृषी आणि गैरकृषी असं विभाजन करून आपलं राष्ट्रीय उत्पन्न मोजलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर येतात दादाभाई नौरोजी, नंतर आहेत फिंडले शिरास, जे आपण वर इथं फिंडले शिरास बघितलेलं होतं. त्याच्यानंतर येतात वाडिया आणि जोशी. ठीक आहे, ह्या तिघांनी काय केलं होतं, अर्थव्यवस्थेचं कृषी आणि गैरकृषी असं विभाजन करून नॅशनल इन्कम काउंट केलेलं आहे.
त्याच्यानंतर दादाभाई नौरोजींनी त्यांचे जे नॅशनल इन्कमचे जे आकडे आहेत, राष्ट्रीय उत्पन्न मोजणीचे जे आकडे आहेत, ते एका पुस्तकामध्ये मांडलेले. त्या पुस्तकाचं नाव आहे Poverty and Un-British Rule in India. Poverty and Un-British Rule in India त्या पुस्तकामध्ये त्यांनी ती आकडेवारी मांडलेली होती. यामध्ये त्यांनी निरीक्षण मांडलंय की भारताला जे संपत्तीच्या रूपामध्ये जो काही संभाव्य अधिशेष आहे, ओके, भारताला जे काही संपत्ती मिळत आहे तर ते जो काही अधिशेष आहे त्याचा, तर तो त्याचा ब्रिटनमध्ये वहन होत आहे आणि याच्यातूनच त्यांनी काय केलं, ड्रेन थिअरी मांडलेली आहे. लक्षात ठेवा, ड्रेन थिअरी ही दादाभाई नौरोजींनी मांडलेली होती. ठीक आहे. मग आता राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा शास्त्रीय पद्धतीचा वापर, ओके, सायंटिफिक मेथडचा वापर केला. ती व्यक्ती होती VKRV राव. ठीक आहे. आणि त्यांनी नॅशनल इन्कम मोजण्यासाठी, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी दोन पद्धतींचा एकत्रितपणे वापर केला. तर त्या दोन पद्धती होत्या उत्पादनाची गणना आणि उत्पन्नाची गणना. ह्या दोन पद्धतीने त्यांनी तो नॅशनल इन्कम काउंट केलेला होता आणि त्या संबंधीचे जे काही स्टॅटिस्टिक्स होते, जे काही मोजणी होती, ती त्यांनी National Income in British India या पुस्तकामध्ये मांडलेली होती. आता बघा, स्वातंत्र्यानंतरचे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठीचे प्रयत्न हे अगोदरचे जे आपण बघितले ते कसे होते, प्री इंडिपेंडन्स मध्ये होते. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये नॅशनल इन्कमची मोजणी कोणी कोणी केली त्या संबंधीचे आकडे होते. तर पहिली व्यक्ती इम्पॉर्टंट आहे दादाभाई नौरोजी. 1867-68 या फायनान्शियल इयर मधलं नॅशनल इन्कम त्यांनी काउंट केलेलं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा, पहिलं त्याच्यामध्ये पोस्ट इंडिपेंडन्स मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट कोण असेल तर ते आहे नॅशनल इन्कम कमिटी. आता हे नॅशनल इन्कम कमिटीची अपॉइंटमेंट गव्हर्नमेंटने केलेली होती. ओके, प्लॅनिंग भारत सरकारने अपॉइंटमेंट केलेली होती. त्या समितीचे अध्यक्ष होते PC Mahalanobis. कोण होते अध्यक्ष? PC Mahalanobis. आणि त्यांचा जन्मदिवस जो 29 जून आहे तो दिवस आपण राष्ट्रीय सांख्यिकी दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. ठीक आहे. PC Mahalanobis यांचा दिवस 29 जून हा राष्ट्रीय सांख्यिकी दिवस म्हणून साजरा केला जातो. या समितीचे दोन सदस्य सुद्धा होते. ठीक आहे. समितीचे दोन सदस्य कोण आहेत बघा, तर ते आहेत DR Gadgil आणि VKRV Rao. DR Gadgil आणि VKRV राव. आणि ही समिती 4 ऑगस्ट 1949 रोजी स्थापन झालेली होती. समितीने आपला पहिला अहवाल दिला 1951 मध्ये आणि आपला जो अंतिम अहवाल आहे तर तो अंतिम अहवाल 1954 मध्ये दिलेला आहे. ठीक आहे. आता अंतिम अहवाल तो 1954 मध्ये दिला होता, त्याच्यामध्ये त्यांनी बेस इयर वापरला 1948-49. ठीक आहे. तर राष्ट्रीय उत्पन्न मोजणीसाठी समितीने दोन पद्धती वापरलेल्या होत्या. एक होती निव्वळ उत्पादन पद्धत आणि दुसरी होती निव्वळ उत्पन्न पद्धत. या दोन प्रकारे समितीने नॅशनल इन्कमची मोजणी केलेली होती. ठीक आहे.
हे एक बघा, 1951ला पहिल्या रिपोर्टनुसार भारताचा जो 48-49 या फायनान्शियल इयरचा जो GDP होता तो राहिला 8,710 कोटी रुपये. आणि 1954च्या अंतिम अहवालानुसार सेम 48-49चा जो आपला GDP आहे तर तो राहिलेला आहे 8,650 कोटी रुपये. ठीक आहे. आणि या समितीच्या शिफारशीवरूनच दोन महत्वाच्या संस्थांची निर्मिती झाली ज्यांनी पुढे जाऊन नॅशनल इन्कम काउंट केलाय. त्या संस्था आहेत, एक आहे CSO, दुसरे आहे NSSO. त्याच्यानंतर बघा 1991 मध्ये म्हणजे जेव्हा आपण LPG धोरण स्वीकारलेलं होतं, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन, तेव्हापासून आपला जो GDP आहे तर त्याच्या आर्थिक वाढीमध्ये काय बदल झाले? तर बघा आपला जो सर्वोच्च GDP आहे 2006-7 मधला सर्वोच्च GDP तर 9.7 राहिला. आतापर्यंतचा मॅक्झिमम 9.7 होता 2006-7ला. आणि आतापर्यंतचा जो लोवेस्ट आहे 2020-21 मधला तर तो आहे वजा 7.3, वजा 7.3. ठीक आहे. आणि 2021-22 मध्ये आपला GDP राहिलेला आहे 9.2. आता पुढे बघा, आपण काही कन्सेप्ट समजून घेणार आहोत. त्याच्यामधली पहिली कन्सेप्ट आहे gross domestic product. Okay, gross domestic product. आणि त्याच्यामध्ये पहिली कन्सेप्ट आहे वित्त प्रवाह. ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट समजून घेण्याआधी आपल्याला समजून घ्यावं लागेल वित्त प्रवाह म्हणजे काय. तर बघा, देशामध्ये जे काही सगळे GDP निर्माण करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत त्याच्यामध्ये 2-3 महत्वाच्या संस्था आहेत. पहिली येते उद्योग संस्था, कुटुंब संस्था, दुसरी येते उद्योग संस्था आणि तिसरं येतं सरकार. ओके. तर कुटुंब संस्थांमध्ये व्यक्ती, व्यक्ती समूह आणि कुटुंबांचा समावेश होतो. उद्योग संस्थांमध्ये एकल तत्वावर काम करणाऱ्या, भागीदारी तत्वावर काम करणाऱ्या, परत काही कंपन्या येतात आणि काही सहकार उत्पादन संस्था येतात. आता या कुटुंब संस्था, उद्योग संस्थांना जमीन, त्याच्यानंतर श्रम आणि भांडवल ह्या तीन गोष्टी पुरवत असतात. आणि त्याच्या बदल्यामध्ये उद्योग संस्था कुटुंब संस्थांना काय देतात बघा, जमिनीच्या बदल्यामध्ये खंड देतात त्यांना. ओके. त्याच्यानंतर श्रमाच्या बदल्यामध्ये सॅलरी देतात, वेतन देतात आणि भांडवलाच्या बदल्यामध्ये प्रॉफिट देतात. ठीक आहे. आता ह्या जो वित्त प्रवाह आहे, ओके, यांच्यामध्ये जे काही एक्सचेंज होत असतं नेहमी, जमीन, श्रम आणि भांडवल त्याच्या बदल्यात खंड, वेतन आणि नफा हे जे एक्सचेंज होत असतं तर त्याचा प्रवाह कसा असतो. ठीक आहे. तर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी मुळात चार कन्सेप्ट आहेत. उत्पादन पद्धत एक आहे, दुसरी उत्पन्न पद्धत एक आहे, तिसरी खर्च पद्धत एक आहे, चौथी आहे वस्तू प्रवाह पद्धत. अशा टोटल चार पद्धती आहेत. आता उत्पादन पद्धतीमध्ये शेती आणि उद्योग क्षेत्रासाठी जो काही म्हणजे शेती आणि उद्योग क्षेत्रामधला जो काही GDP आहे त्याची मोजणी उत्पादन पद्धतीने केली जाते.
जे काही सर्व्हिसेस सेक्टर आहे त्या सर्व्हिसेस सेक्टरसाठी प्रोडक्शन मेथड वापरली जाते, म्हणजे उत्पन्न पद्धत वापरली जाते. ठीक आहे. आणि वस्तू आणि खर्च आणि वस्तू प्रवाह पद्धतीचा वापर संस्था जे काही खर्च करतात तर त्यांच्या मोजणीसाठी केलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा पहिली उत्पन्न पद्धत. उत्पन्न पद्धत, राष्ट्रीय उत्पन्न मापनाची जी पद्धत आहे, राष्ट्रीय उत्पन्न मापनाची पद्धत ही सर्वप्रथम सायमन कुझनेट्स या अर्थतज्ञांनी शोधून काढली 1934 मध्ये. आता हे जे उत्पन्न आहे तर ते उत्पन्न चार मार्गाने कमवता येतं. बघ, उत्पन्न जे आहे ते चार मार्गाने, कुठले? भाडे, वेतन, व्याज आणि नफा. ओके, ह्या चार मार्गाने ते कमवता येतं. तर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे नॅशनल इन्कम मोजण्यासाठी वापरली जाणारी जी कन्सेप्ट आहे, ओके, किंवा जी काही संकल्पना आहे ती संकल्पना आहे बघा GVA, gross value addition. ठीक आहे. आणि ही संकल्पना 2015 पासून वापरली जाते. GVA जे आहे ना, ग्रॉस व्हॅल्यू ॲडिशन, तर ती 2015 पासून वापरली जाते. आता बघा याच्यानंतर उत्पन्न पद्धतीवरून नॅशनल इन्कमची व्याख्या काय असते, तर एका आर्थिक वर्षामध्ये देशांतर्गत उत्पादनाच्या घटकांच्या मालकांनी कमवलेलं उत्पन्न. बघा एका फायनान्शियल इयरमध्ये देशांतर्गत म्हणजे देशाच्या बाउंड्रीच्या आतमध्ये उत्पादनाचे जेवढे केवढे घटक आहेत तर त्यांनी कमवलेलं जे काही उत्पन्न आहे त्याच्यावरून जी व्याख्या तयार होते ती म्हणजे कुठली? राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या. ठीक आहे. याच्यामध्ये एका वर्षाच्या कालावधीचा विचार केला जातो. आता बघा देशांतर्गत या शब्दाचा अर्थ काय? देशांतर्गत म्हणजे काय, तर देशाच्या भौगोलिक सीमेच्या आतमध्ये जे काही सगळ्या उत्पादन संस्थांचं उत्पन्न होतं तर ते सगळं याच्यामध्ये काउंट केलं जातं. आणि एखादा परकीय व्यक्ती असेल, एखादा परकीय व्यक्ती की जो आपल्या देशामध्ये काम करतो किंवा एखादी संस्था असेल की जी भारतामध्ये काम करते तर त्यांचं उत्पन्न सुद्धा ह्या GDP मध्ये काउंट केलं जातं. ठीक आहे. आता हे जे इन्कम आहे, जे काही कमवणारे जे काही सगळे इन्कम आहे तर त्या सगळ्याला फॅक्टर इन्कम म्हणतात, फॅक्टर इन्कम. ठीक आहे. आता फॅक्टर इन्कम कुठून कुठून येतो बघा, भूमी म्हणजे भूमी रेंटवरती दिली तर त्याचा रेंट येणार आहे. जर तुम्ही श्रम केलं, ओके, लेबर जर दिलं तर त्याच्या बदल्यात वेजेस भेटणार आहे. जर तुम्ही भांडवल दिलं तर त्याचा प्रॉफिट भेटणार आहे. आणि उद्योजकतेमधून पण आपल्याला काय मिळतो? नफा मिळतो. ठीक आहे. तर ह्या चार गोष्टीतून फॅक्टर इन्कम मिळत असतो, म्हणजे कमवलेलं उत्पन्न मिळत असतं. आता नॉन फॅक्टर इन्कम आहे. नॉन फॅक्टर इन्कम म्हणजे काय, तर जे कमवलेलं उत्पन्न नसतं, मग त्याच्यामध्ये भेट येतं, देणग्या आहे, डोनेशन, धर्मादाय देणग्या, कर, दंड, हे सगळं जे आहे हे सगळं नॉन फॅक्टर इन्कम मध्ये येत असतं. तर ते आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने इम्पॉर्टंट नाहीये. GDP मध्ये नॉन फॅक्टर इन्कम काउंट केला जात नाही, त्याला फक्त ट्रान्सफरेबल इन्कम मिळतात, कारण तो फक्त एक म्हणतात, कारण तो एकाकडून दुसऱ्याकडे फक्त ट्रान्सफर होतो, त्याच्यापासून वस्तू आणि सेवा काही बनत नाही. ओके. आता देशाच्या आर्थिक क्षेत्रामध्ये काय काय येतं बघा. देशाचं आर्थिक क्षेत्र, कारण देशाच्या भौगोलिक सीमेच्या आत म्हणण्यापेक्षा देशाचं जे आर्थिक क्षेत्र आहे त्याच्या आतमध्ये जेवढं केवढं वस्तू आणि सेवांचं उत्पादन होतं ते सगळं GDP मध्ये काउंट होतं. ओके. तर त्याच्यामध्ये बघा देशाचा भौगोलिक प्रदेश आहे, त्याच्यानंतर त्या देशाचे सर्व परदेशी दूतावास, ज्या ज्या देशामध्ये त्याचे एम्बसीज आहेत तर तिथला इन्कम येतो. देशाचे जे काही टेरिटोरियल सी आहे म्हणजे सागरी सीमा ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यातून मिळणारं उत्पन्न याच्यामध्ये काउंट केलं जातं. आणि देशाच्या रहिवासींच्या मालकीची 2 किंवा 2 पेक्षा जास्त देशांमध्ये वापरली जाणारी जहाजे आणि विमाने यांच्याकडून मिळणारा इन्कम हे सुद्धा देशाच्या इकॉनॉमिक टेरिटरीमध्ये काउंट केलं जातं. फक्त याच्यामध्ये लक्षात ठेवा की जसं आपल्या देशाच्या ज्या काही बाकीच्या देशांमध्ये एम्बसी आहेत त्याचा इन्कम काउंट होतो, त्याच पद्धतीने बाकीच्या देशांच्या एम्बसीज आपल्या इथं असतात. ओके, तर त्यांचा इन्कम काय होणार आहे इथून, त्यांचा इन्कम इथून मायनस होतो. ठीक आहे, तर या गोष्टी याच्यामध्ये येत नाहीत. कुठल्या? त्या देशातील परकीय दूतावास आणि आंतरराष्ट्रीय संस्थांचे कार्यालय. ठीक आहे, तर ह्या गोष्टी याच्यामध्ये येत नाहीत. आता उत्पन्न मेथड बघितले, त्याच्यानंतर बघा उत्पादन म्हणजे प्रोडक्शन मेथड काय असते. प्रोडक्शन मेथड मग याच्यामध्ये कशाची मोजणी होईल, तर याच्यामध्ये उत्पादित वस्तू आणि सेवांचं अंतिम मूल्य काढलं जातं. ठीक आहे, अंतिम मूल्य याच्यामध्ये येतं. आणि हा जो जीव्हीए आहे, ग्रॉस व्हॅल्यू ॲडिशन आहे, ग्रॉस व्हॅल्यू ॲडिशन काढताना वस्तू आणि सेवांच्या अंतिम मूल्यामधून आंतरसंक्रामक वस्तू ज्या आहेत, ओके, म्हणजे आंतरसंक्रामक वस्तू कशाला म्हणायचं, फॉर एक्झाम्पल समजा एखाद्या व्यक्तीने 5 किलो साखर खरेदी केली आणि त्या साखरेपासून ती साखर त्यानं पुढे विकण्यासाठी खरेदी केलेली नाहीये, तर त्याने काय केलं, समजा बेकरी प्रोडक्ट बनवण्यासाठी ती साखर वापरली, तर ती साखर काय आहे, तर आंतरसंक्रामक वस्तू आहे. ओके, मग त्या आंतरसंक्रामक वस्तूचं मूल्य काय होतं, त्या बेकरी प्रोडक्ट मधून ते वजा केलं जातं. ओके, मग याच्यामध्ये वस्तू आणि सेवा ज्या आहेत तर त्यांच्या जे काही फायनल किंमत आहे, त्यांचे फायनल अंतिम मूल्य जे आहे त्याच्यातून ही गोष्ट वजा केली जाते, आंतरसंक्रामक वस्तूंचं मूल्य ह्याच्यातून वजा केलं जातं. आता जीव्हीए बघा, जीव्हीएचं सूत्र ह्याच्यावरून काय बनतंय, जीव्हीएचं सूत्र gross value addition is equal to goods plus services minus आंतरसंक्रामक वस्तू. ओके, तर IC म्हणजे आंतरसंक्रामक वस्तू आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा याच्यावरून नॅशनल इन्कमची कुठली व्याख्या बनेल, नॅशनल इन्कमची व्याख्या काय बनते बघा, एका आर्थिक वर्षामध्ये देशांतर्गत उत्पादित सर्व वस्तू आणि सेवांचं अंतिम मूल्य, याच्यामध्ये कसलं मूल्य काउंट होतं, तर याच्यामध्ये अंतिम मूल्य काउंट होतं. ओके, फायनल जे काही त्याचे प्राइस आहे तर ती त्याच्यामध्ये काउंट होत असते. विशेषतः बघा जे अविकसित अर्थव्यवस्था आहेत, अविकसित अर्थव्यवस्था असणाऱ्या देशांमध्ये या पद्धतीनं उत्पादन पद्धतीने काय केलं जातं, जीडीपी काउंट केला जातो. ठीक आहे, याची विश्वासार्हता कमी आहे, कारण का तर याच्यामध्ये मोजमापामध्ये बरेचसे अडथळे येत असतात. आता उत्पादन पद्धत आणि उत्पन्न पद्धत यांच्यामध्ये फरक आहे, ते फरक आपण बघू. उत्पादन पद्धत जी आहे तर उत्पादन पद्धतीचा वापर कृषी आणि उद्योग क्षेत्रासाठी केला जातो, आपण मगाशी बरोबर बघितलं. आणि उत्पन्न पद्धतीचा वापर आहे तो सर्व्हिसेस सेक्टरसाठी म्हणजे सेवा क्षेत्रासाठी केला जातो.
उत्पादन पद्धत ही प्रत्यक्ष पद्धत आहे आणि उत्पन्न पद्धत ही अप्रत्यक्ष पद्धत आहे. ठीक आहे. आता उत्पादन पद्धत ही मार्केट व्हॅल्यूला काउंट केली जाते, मार्केट बाजार किमतीला मोजलं जातं आणि उत्पन्न पद्धत जी आहे तर ते फॅक्टर कॉस्टला मोजलं जातं. ठीक आहे. आणि बघा याच्यामध्ये उत्पादन पद्धतीमध्ये काय केलं जातं, प्रत्यक्ष व्हॅल्यू ॲडिशन मोजलं जात असल्यामुळे ही पद्धत सर्वोत्तम आहे. ठीक आहे. नॅशनल इन्कम मोजणीमधली सर्वोत्तम पद्धत कुठली आहे, तर ही उत्पादन पद्धत किंवा त्याला व्हॅल्यू ॲडिशन मेथड पण म्हणतात, म्हणजे मूल्यवर्धित पद्धत पण म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर एक कन्सेप्ट आहे बघा UBI, म्हणजे युनिव्हर्सल बेसिक इन्कम, म्हणजे वैश्विक मूलभूत उत्पन्न. सर्वप्रथम बघा 2016-17च्या बजेटमध्ये आर्थिक पाहणीमध्ये, सॉरी इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये काय केलं होतं, 16-17च्या आर्थिक पाहणीमध्ये UBI ची कन्सेप्ट आलेली होती. ठीक आहे. आणि UBI स्वीकारणारं भारतातलं पहिलं राज्य होतं सिक्कीम. आणि ह्या UBI ची जी शिफारस आहे तर ती प्रणव वर्धन समितीने केलेली होती. आता इन्कम मेथड बघितली, प्रोडक्शन मेथड बघितली, आता त्याच्यानंतर आपण बघणार आहोत कन्झम्पशन मेथड, म्हणजे खर्च पद्धत किंवा ज्याला उपभोग पद्धत असं पण म्हणतात. आता हे जे उपभोग पद्धत आहे तर ती मांडलेली आहे आयर्विन फिशरने. ओके, उपभोग पद्धत कोणी मांडली? आयर्विन फिशरने मांडलेली आहे. येस. तर बघा या पद्धतीमध्ये दोन खर्चांची मोजणी केली जाते. दोन खर्च कुठले? एक आहे उपभोग खर्च आणि दुसरा आहे गुंतवणूक खर्च. एक उपभोग खर्च येतोय, गुंतवणूक. आता इथं बघा याच्यावरून उपभोग आणि गुंतवणुकीवरून GVA जो आहे, ओके, ग्रॉस व्हॅल्यू ॲडिशन, तर त्याचं सूत्र कसं काढता येतं बघा. तर GVA बरोबर उपभोग खर्च म्हणजे कन्झम्पशन, ओके, म्हणजे कन्झम्पशन एक्सपेंडिचर, आणि गुंतवणूक खर्च म्हणजे इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर. तर हे दोन्ही एक्सपेंडिचर आहेत, तर ते दोन्हीची जर आपण बेरीज केली तरी सुद्धा आपल्याला ग्रॉस व्हॅल्यू ॲडिशन मिळते. आणि मग याच्यावरून खर्च पद्धतीवरून नॅशनल इन्कमची व्याख्या बघा. तर एका वर्षामध्ये देशांतर्गत कुटुंब संस्था, ओके, दुसरा आहे उद्योग संस्था आणि तिसरा आहे सरकार. तर ह्या तिघांनी जो काही केलेला खर्च आहे, ओके, आणि किंवा आणि खर्च प्लस निव्वळ निर्यात जी आहे, ठीक आहे. निर्यात म्हणजे काय, समजा आपण 100 रुपयाची निर्यात केली, ओके, आणि आपण 120 रुपयांची आयात केली, तर आपल्याला काय झालं, 20 रुपये तोटा झाला. किंवा तेच आपण 120 रुपयांची निर्यात केली आणि 100 रुपयांची आयात केली, तर आपल्याला निव्वळ निर्यात आपली किती झाली, 20 रुपये राहील. ओके, मग आयातीचा खर्च वजा जाता जे काही राहतं त्याला निव्वळ निर्यात म्हणतात. ठीक आहे. मग याच्यावरून खर्च पद्धतीवरून GVA आणखीन एक सूत्र काय बनतं बघा, आयात निर्यातीचा वापर केला तर GVA बरोबर म्हणजे gross value addition is equal to consumption plus investment, म्हणजे गुंतवणूक खर्च आहे तो, आणि प्लस जी. जी म्हणजे काय बघा, तर एक्स मायनस एम म्हणजे काय तो निव्वळ निर्यात आहे आपली. ओके, एक्स मायनस एक्स म्हणजे काय, तर भारताने भारताबाहेरून भारतामध्ये पाठवलेले इन्कम असतो एक्स म्हणजे, आणि एम म्हणजे भारतातून भारताबाहेर गेलेले इन्कम असतो. ठीक आहे. मग ह्या दोन्हीची मायनस केल्यावरती जे जे काय व्हॅल्यू येते तर ती याच्यामध्ये जी मध्ये येते आणि ती जीव्हीए मध्ये प्लस केली जाते. तर याच्यावरून खर्च मेथड नुसार नॅशनल इन्कम काढला जातो. आता या तिन्ही पद्धतींमध्ये जर जास्त जे अर्थव्यवस्थेमध्ये वेगवेगळे क्षेत्र आहेत, म्हणजे ॲग्रिकल्चर, सर्व्हिसेस, इंडस्ट्री, यांचं जे कम्पॅरेटिव्हली जर इम्पॉर्टन्स सांगणारे कुठलीही पद्धत आहे तर ती कुठल्याही उत्पादन पद्धत आहे. कम्पॅरेटिव्हली किती कुठल्या क्षेत्राने किती ग्रोथ केली हे याच्यावरून आपल्याला दिसतं. जगाचा प्रभाव दाखवणारी खर्च मेथड आहे, कारण खर्च मेथडमध्ये आयात आणि निर्यातीचा विचार केला जातो. ठीक आहे, आयात निर्यात, त्याला निव्वळ निर्यात म्हणले आपण. तर बघा, वस्तूंचं उत्पादन मोजताना आपल्याला उत्पादन पद्धत जास्त सोयीस्कर आहे. सेवांचं उत्पादन मोजताना आपल्याला खर्च उत्पादन पद्धत जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके. आता भारताची जी सीएसओ आहे म्हणजे सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन, किंवा त्याला ऑफिस नाव पडल्यानंतर ती सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस, तर ते नॅशनल इन्कम मोजताना उत्पादन आणि उत्पन्न ह्या दोन्ही पद्धतींचा वापर करते. आपण सीएसओ बघितलं होतं, महालनोबिस समितीच्या शिफारशीवरून म्हणजे सीएसओ ची स्थापना झालेली होती. ठीक आहे. त्याच पद्धतीने आता बघा सीएसओ न काय केलं, खर्च पद्धतीने मोजलेले आकडे पण द्यायला सुरुवात केली. ओके, कधीपासून सुरुवात केली तर ती केलेली आहे जानेवारी 2015 पासून खर्च पद्धतीने मोजलेले आकडे पण द्यायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण जे काही वित्त प्रवाह होता त्याचं मॅक्रो इकॉनॉमिक मॉडेल बघणार आहोत. मॅक्रो इकॉनॉमिक मॉडेलचे तीन फॅक्टर आहेत. एक आहे उत्पादन संस्था, एक आहे उत्पन्न संस्था आणि तिसरा आहे सरकार. हे मी मगाशी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं. म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक थिअरी जे आहे, ओके, मॅक्रो इकॉनॉमिक थिअरी, तर ते मांडलेले जॉन मेनार्ड केन्स यांना. ठीक आहे. आता फॅक्टरी कॉस्ट, बेसिक प्राइस वगैरे ह्या गोष्टी आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने फारशी इम्पॉर्टंट नाहीयेत. जीडीपी डिफ्लेटर म्हणजे काय बघा, जीडीपी डिफ्लेटर, जीडीपी डिफ्लेटर म्हणजे काय, तर आधारभूत वर्ष ते चालू वर्ष. आधारभूत वर्ष म्हणजे बघा किमतीच्या दृष्टीने ते सर्वसाधारण वर्ष असतं, ज्या वर्षामध्ये प्राइसेस खूप जास्त हाय पण नसतात आणि जास्त लो पण नसतात. ठीक आहे. मग असं वर्ष जीडीपी साठी एक बेस इयर पकडलं जातं. ठीक आहे. आणि त्या बेस इयरला पकडून आपला जीडीपी काउंट केला जातो, म्हणजे करंट इयरचा जीडीपी काउंट केला जातो. ठीक आहे. तर बघा जीडीपी डिफ्लेटर म्हणजे काय, तर आधारभूत वर्षापासून ते चालू वर्ष, ओके, तर त्या वर्षादरम्यानचा जो महागाईमधला जो निर्देशांक आहे त्या निर्देशांकातल्या बदलाचा गुणक, त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो जीडीपी डिफ्लेटर. त्याचं सूत्र बघा जीडीपी डिफ्लेटरचं काय, GDP deflator equal to nominal GDP. Nominal GDP म्हणजे चालू वर्षाला मोजलेला जीडीपी, त्याला नॉमिनल जीडीपी म्हणतात. आणि आधारभूत वर्ष म्हणजे बेस इयर जे असतं त्या बेस इयरला मोजलेल्या जीडीपीला काय म्हणतात, तर रिअल जीडीपी म्हणतात. ठीक आहे. इंटू काय करायचं, 100 करायचं आहे. याच्यावरून आपल्याला काय मिळतो, जीडीपी डिफ्लेटर मिळतो. ठीक आहे. तर जीडीपी डिफ्लेटर वरून आपल्याला समजतं काय, तर आधारभूत वर्षाच्या तुलनेमध्ये काय झाल्यात? किमती किती प्रमाणामध्ये, किमतीच्या प्रमाणामध्ये किती वाढ झाली किंवा किती घट झाली. ओके, किमती वाढल्या की घटल्या हे आपल्याला जीडीपी डिफ्लेटर वरून समजतं. म्हणजे जीडीपी डिफ्लेटर हा किमतीमधली वाढ किंवा घट मोजणारा निर्देशांक आहे, जीडीपी मधली वाढ किंवा घट मोजणारा निर्देशांक नाहीये. ओके, तर आधारभूत वर्षाचा जो जीडीपी आहे, आधारभूत वर्ष सॉरी जीडीपी डिफ्लेटर आहे, तर तो आपण 1 मानतो. ठीक आहे. आणि जर समजा चालू वर्षाचा जीडीपी डिफ्लेटर या सूत्रानुसार जर समजा 1 प्लस जर भरला, 1 प्लस पेक्षा जर जास्त असेल, 1 प्लस असेल तर किमतींमध्ये वाढ झाली असं म्हणायचं चालू वर्षांच्या किमतीमध्ये. आणि समजा जर तो 1 पेक्षा कमी असेल किमतींमध्ये घट झाली असं म्हणायचं. ठीक आहे, किंवा किमतीमध्ये घट झाली असं म्हणजे काउंट केलं जातं किंवा गृहीत धरलं जातं. ठीक आहे. नंतर बघा, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या नवीन पद्धतीचा अवलंब केलेला आहे. तर नवीन पद्धतीचा अवलंब केलेला आहे जानेवारी 2015 मध्ये. ठीक आहे. पूर्वी जो जीडीपी होता तर तो पूर्वीचा जीडीपी हा GDP GVA at constant basic factor कॉस्टला मोजला जात होता किंवा फॅक्टर प्राइसला मोजला जात होता. आताच्या घडीला GVA at constant market price म्हणजे जीव्हीए हा मार्केट प्राइसला काउंट केला जातो. पहिला फॅक्टर कॉस्टला केला जात होता, आता मार्केट प्राइसला मोजला जातो. ठीक आहे. तर त्याचा परिणाम काय होतो बघा, तर त्याचा परिणाम असा आहे की राष्ट्रीय उत्पन्न हे जास्त भरतं आणि प्रोडक्ट टॅक्स जो आहे, ओके, तो वस्तूवरती लागतो, तर त्याचा इम्पॅक्ट हा आपल्या जीडीपी वरती दिसून येतो. आता बघा, जीडीपी मुळे काय होतं तर देशाच्या अंतर्गत शक्ती समजते की देशाच्या अंतर्गत भागामध्ये किती प्रमाणामध्ये उद्योग व्यवसाय किंवा व्यापार असेल किंवा ऍग्रिकल्चर आहे तर त्यांची डेव्हलपमेंट झाली हे त्याच्यावरून आपल्याला समजतं. ठीक आहे. आणि जीडीपी मुळे अर्थव्यवस्थेत हे संख्यात्मक आकलन होत असतं. आता जीडीपी च्या इतिहासावरून जो काही ट्रॅक रेकॉर्ड आहे आपल्या स्वातंत्र्यापासून, तर त्याच्यावरून काही निष्कर्ष काढलेले आहेत, ते निष्कर्ष आपण बघूयात. तर ऍग्रिकल्चरचा जीडीपी जर बघितला आपण सेक्टोरल जीडीपी मध्ये, तर ऍग्रिकल्चरचा जीडीपी बघितला तर कृषी क्षेत्राचा जो हिस्सा आहे तर तो सतत कमी होत गेलेला आहे. ओके. सेवा क्षेत्राचा जो जीडीपी मधला हिस्सा आहे तर तो सेवा क्षेत्राचा हिस्सा वाढत गेलेला आहे. आणि उद्योग क्षेत्राचा हिस्सा बघा सुरुवातीला वाढत गेला, मात्र अलीकडे त्याचा वाटा काय झालेला आहे, स्टेबल झालेला आहे, स्थिर झालेला आहे. ठीक आहे. तर स्वातंत्र्यानंतर भारताच्या अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदलत गेले बघा. म्हणजे कसे आपली जी इंडियन इकॉनॉमी आहे तर ते ऍग्रिकल्चर आधारित इकॉनॉमीकडून सर्व्हिसेस आधारित इकॉनॉमी बनते. म्हणजे काय, ऍग्रिकल्चर बेस्ड जी आपली इकॉनॉमी होती स्वातंत्र्याच्या पिरियडमध्ये, ते आता काय झालेलं आहे, सर्व्हिसेस सेक्टरवरती आधारित बनलेली आहे. ओके. आता पुढे बघा, विविध देशांच्या जीडीपीची जर तुलना केली तर आपण ते त्या रुपयाची तुलना किंवा आपल्या समजा भारताचं चलन हे रुपये आहे तर त्याची तुलना आपण कशामध्ये करतो, डॉलरमध्ये करतो. ठीक आहे. याच्यामध्ये एवढंच इम्पॉर्टंट आहे, बाकी काही नाहीये. हे एक फॅक्ट लक्षात ठेवा की विविध जागतिक संघटना आणि त्यांच्या राष्ट्रीय उत्पन्नाचे जे अहवाल आहेत ते. ठीक आहे. तर बघा, जागतिक बँकेचा जो अहवाल आहे तर त्याचं नाव आहे वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्ट. तो दरवर्षी 1 जुलैला पब्लिश होतो, वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्ट. ओके.
इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे, IMF ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्या रिपोर्टचं नाव आहे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक. ठीक आहे. आता जगातील देशांचे विविध उत्पन्न गटांमध्ये वर्गीकरण करणारी जी संस्था आहे, ओके, विविध उत्पन्न गट म्हणजे कुठले? उच्च, अतिउच्च उत्पन्न गट, उच्च उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि लोअर इन्कम ग्रुप किंवा त्याला निम्न उत्पन्न गट असं म्हणतात. तर ते वर्गीकरण कोण करते? तर वर्ल्ड बँक करत असते. ठीक आहे. आणि हे जे वर्गीकरण आहे तर ते पर कॅपिटा GNI बेसवरती केलं जातं. पर GNI काय आहे ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. ठीक आहे. वर्गीकरण हे चार गटामध्ये केलं जातं, जसं मी तुम्हाला